भाजपच्या जत शहराध्यक्षपदी अण्णा भिसे. भाजपच्या जत शहराध्यक्षपदी अण्णा भिसे यांची फेरनिवड करण्यात आली आणि ही निवड भाजपचे पक्षांतर्गत निवडणूक प्रमुख डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केली. 2024च्या विधानसभा निवडणुकीत चांगलं काम केल्याने पुन्हा त्यांची निवड करण्यात आली. नुकतीच भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत ही निवड करण्यात आलेली आहे. या निवडीनंतर डॉक्टर आरळी यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. श्री भिसे हे गेली 12 वर्ष भाजपा पक्षात काम करत आहेत. मागील जत नगरपरिषद निवडणुकीत भाजपचे 6 नगरसेवक निवडून आणले होते. आमदार गोपीचंद पडळकर यांना जत शहरातून मताधिक्य मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. निवडीवेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, चंद्रशेखर गोबी, विक्रम ताड, पापा कुंभार, सद्दाम अत्तर, प्रभाकर जाधव, परशुराम मोरे उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Jat.